कर साहेब यांच्या कानावर सर्व मागण्या का घातलेल्या आहेत त्याचबरोबर आम्ही माननीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री महोदय यांच्याशी माझं स्वतः दूरध्वनीवरती बोलणं झालं आहे आपल्या मागण्यांच्या अनुषंगाने आणि मान्य मुख्यमंत्री महोदयांनी अशा सूचना दिल्या आहेत की आपल्या या मागण्यांच्याबद्दल मान्य मुख्यमंत्री महोदय यांच्या अध्यक्षतेखाली एक बैठक घेतली जाईल आणि त्या मागण्यांवरती सांगोपांक विचार करून उचित निर्णय घेतला जाईल आम्हाला अपेक्षा आहे का मुख्यमंत्र्यांकडून एक फोन तरी झाला पाहिजे आणि तारीख निश्चित झाली पाहिजे आमच्या मागण्या बैठकीच्या अगोदरच मान्य करा इकडे या मान सन्मान हा विषय आमच्यासाठी गहन आहे पण महत्वाचं आहे का तारीख निश्चित होणे आणि किमान त्यावर मुख्यमंत्र्यांनी काही मागण्यावर तरी सकारात्मकता दाखवली पाहिजे आम्ही इतके दिवस याच्यावर सगळे दिव्यांग असे पैसे खर्च घालवली अर्थात मला सकाळी एक दिव्यांग भेटला तर तो बेडवर आहे त्याच्या दोन्ही बरोबर तर ते बेडशीट बदलायला किंवा त्याचे बाकी उपचार करायलाच त्याला महिन्याचे दोन तीन हजार रुपये खर्च काढला त्याला पंधराशे जून आपण हे मोठ्या आशेनं मोठे अतिशय इथं आलेले आहे तर हे अतिशय आणि दूरची जागा निवडली छत्रपतीचा आणि शक्ती म्हणून त्याच्यावर आमची भक्ती म्हणून आम्ही हे निवडली तरी हे सर्व तुम्ही जर चेहरे पाहिले तर अतिशय गरीब स्वतः पैसे जमा करून इथं आलेले आहे गेल्या दोन दिवसापासून इथे आहे म्हणजे मग अशा या लोकांसोबत विश्वास घात घाला नाही पाहिजे किंवा समाधानासाठी किंवा मान सन्मानासाठी हे आंदोलन नाही आहे तर मला वाटतं कुठेतरी त्याला चांगल्या प्रकारच्या काही मागण्यावरती ती त्यांनी सकारात्मक आहे किंवा एवढं तरी सांगितलं पाहिजे आणि तारीख निश्चित सांगितली पाहिजे म्हणजे त्याला आम्हाला बरं मुख्यमंत्र्यां बोलत मुख्यमंत्री आपलं

पवित्र ना भूमीमध्ये या दि्यानांसाठी या आंदोलन केलं आणि या मुख्यमंत्र्याला देखील खाली घ्यावी लागले एक हात वर करून दे। तर जिजाऊच्या समाधीचं दर्शन घेऊन रायगडाच्या सावलीत आज शहीद दिनाच्या दिवशी हे उपोषण सांगता होतं भरतसाहेब देवगे जी कदम काल मुख्यमंत्र्यांनी जो फोन केला शिंदे साहेबांनी केला त्यांचं त्यांचे शब्द निश्चितच या भूमीत प्रमाण ठरेल आणि त्यांनी आल्यामुळं आम्हाला निश्चितच हे बळ आमच्या सर्व आंदोलनाला भेटत आहे आणि या बळातून माझा दिव्यांग माझा शेतकरी बांधव निश्चितच आश्वासित आणि त्याला कुठेतरी आनंद भेटेल त्यांनी आहे आश्वासनामुळं आज आम आम्ही आमचं आंदोलन स्थगित करतो आणि दोन या गोष्टी घडल्या इथे एक तर अन्नत्याग त्याग होतो आणि दुसरं रक्तदान पण झालं ज्या भूमीत रक्त सांडून संघर्षाची नवीन पहाट निर्माण केली आणि संघर्षातून पुन्हा रयतेकडे कडे जाण्याचा काम मार्ग छत्रपतीनं केला त्याच भूमीमध्ये आज रक्तदान करून भरत सेठनी दिलेला हा शब्द आम्ही प्रमाण समजतो आणि दोन तीन तारखेला खर तर आमच्या सगळ्या मागण्याला एक वेगळ्या प्रकारची आशा आम्हाला तिथे आहे त्याला मंजुरात भेटेल आणि आनंदाने हा दिव्यांग शेतकरी नांदेल कारण इथं दिलेला शब्द हा रायगडाच्या पायथ्याशी या मातीत दिलेला शब्द आहे तो शब्द खोटा ठरणार नाही असं नक्की मला खात्री आहे आणि मग आजचं आंदोलन गेल्या तीन दिवसाचं माझं दिव्यांग बांधव कानाकोपऱ्यातून गडचुरी पासून तर प्रत्येक ठिकाणाहून इथं आला स्वतःच्या मी आभार मानतो त्यांना मानाचा मुद्रा अर्पण करतो आमच्या तानाजी आलेले आहेत अनेक चांगल्या गोष्टी इथे घडल्या या भूमीला आम्ही कधी विसरणार नाही हे तीन दिवस मला रायगडाच्या पायतेसवी रायता आलं त्याच्यासारखं भाग्य नाही आणि या भाग्यामध्ये माझं खऱ्या अर्थानं दिव्यांगाचं भाग्य उजळेल अशा आता